हाय, स्वागत करते मी तुमचं माझ्या या नवीनशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फ्रिज दीप cleaning कसा करायचा. तर प्रत्येकाची क्लिनिंग करण्याची पद्धत वेगळी असते. फ्रीज तर सेमच असतो, फक्त क्लिनिंग करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर मी अगोदर फ्रीजचं बटन बंद केलेलं होतं आणि कप्पे वगैरे काढणार होते, जो की पसारा तर आपला हा नेहमीच असतो, त्यात के मसाले वगैरे, अंडी, दूध, अजून काही पालेभाज्या पालेभाज्या वगैरे जे काही असेल ते. तर म्हटलं अगोदर ब स्विच बंद केला, स्विच बंद करून घेतला आणि जे काही आपलं रेग्युलरचं सामान वगैरे असतं तर ते होतं. तर म्हटलं आपण एक एक सोबत शेअर करूयात व्हिडिओ. तर म्हटलं चला, तर मी अगोदर डीप क्लिनिंग करणार होते, जो की आपला जो पसारा असतो त्यात, तर तो पसारा अगोदर काढणार होते, जे की थोडेफार भाज्या फळे असतात आणि बर्फ पण साठलेला होता, जे की प्रत्येकाच्याच घरात हे अशी कंडिशन असेल असं मला तरी वाटतं. आणि जे मसाले वगैरे असतात ते सांडतात थोडेफार साईडच्या कप्प्यात वगैरे, तर त्याचेच थोडंसं ते मेसी दिसतं, बाकीचं तर सगळं असतंच फ पालेभाज्यांना वगैरे. तर हा सगळा जो काही त्यातला जो पसारा होता, मसाला वगैरे होते, पालेभाज्या, फळे, दूध, अंडी वगैरे, तर ते मी अगोदर खाली काढलेलं होतं. आणि जो की ड्रॉवर असतो त्यात मी बऱ्यापैकी सामान त्यातलं ठेवलेलं होतं आणि राहिलेलं थोडंफार भरण्या वगैरे तर त्या फ्रीजच्या वरती ठेवलेल्या होत्या. आणि टेबलच्या तिथली पण साफसफाई करायची होती. म्हटलं फ्रीजबरोबर हे पण होऊन जाईल. थोडीशी याच्या पण खाली धूळ साठते, आठ दहा दिवसातून एक साफ करते मी, तर ते पण साफ करून घेतलं लागलीच. आणि म्हटलं असं आहे फ्रीजच्या खालची पण थोडीफार फ्रीज सर्कल नंतर जे चा साईडचे चार पाय वगैरे आहेत फ्रीजचे त्यातली पण करून घेईल, तर त्याचबरोबर ही पण होईल. तर इथं माझा फ्रीज पूर्णपणे बर्फ त्यातला गेलेला आहे आणि फ्रीज पण क्लीन झालेला आहे. तर कप्पे वगैरे काढलेले होते, त्यातल्या काचा वगैरे त्या स्वच्छ अशा घासून घेतलेल्या होत्या आणि त्या पण उन्हात वाळवायला ठेवलेल्या होत्या. थोडंसं विंडोमधून ऊन येतं तर तिथं मी वाळायला ठेवलेल्या होत्या. आणि हे कप्पे वगैरे पण घासून विसून घेतलेले होते. फक्त मसाल्यांची पावडर वगैरे, पावडर मसाले जे असतात ते सांडतात, तर इथं मी असे पाणी निथळण्यासाठी ठेवलेले होते आणि त्यानंतर मी असे साफ करून घेणार आहे, जेणेकरून ते वाळल्यानंतर वास येत नाही आणि साफ केल्यावर खूप छान असे दिसतात. तर मी इथं उन्हात ठेवलेले होते, जे की त्याचा जो काही फ्रीज बंद असल्यामुळे थोडासा वास येतो बर्फाचा, बर्फ वगैरे, तर त्याचा जो असतो तो तो उन्हाने जाईल अशा दृष्टीने ठेवलेले होते. आणि त्यानंतर मी स्वच्छ कॉटनचा कपडा घेऊन ते साफ करणार होते, करतच होते, म्हणजे जे की थोडंफार जे वाळलेलं वगैरे नाही तर ते साफ होईल. बघू शकता तुम्ही, ऊन पण इथं आलेलं आहे आणि त्याच उद्देशाने मी तिथं ठेवलेलं होतं. तर मग ते साफ वगैरे करून घेतलं आणि ते एका साईडला ठेवले, साफ केले, जेणेकरून कप्पे वगैरे डीप क्लिनिंग, हा फ्रीज तीन महिन्यातून डीप क्लिनिंग झालाच पाहिजे. आणि असा जास्त धूळ बसत नाही, जास्त होत नाही खराब, कारण मी जेव्हा भाजीपाला आणते तेव्हा जेव्हा एखादा डाग वगैरे पडलेला असेल तर तो तिथल्या तिथंच क्लीन करून घेते, म्हणजे जास्तीची धूळ अशी बसत नाही आणि नंतर जो टाईम जातो तो कमी जातो जरा. तर इथं या काचा वगैरे ज्या आहेत कप्प्याच्या त्या पण साफ करून घेत आहे, बघू शकता काचा वगैरे. आणि ज्यातल्या ज्यातल्या ज्या साईडच्या कप्पे असतात आपण जिथं ते काच वगैरे ठेवतो ते पण थोडेफार खराब झालेले होते, जास्त असे नव्हते, मग ते पण साफ करून घेतलेले होते. हा फ्रीज पूर्ण असा मोकळा केल्यावर खूप मोठा असा दिसतो, पण कप्पे ठेवल्यावर खूप छोटा असतो आणि कोणत्याही स्त्रीला फ्रीज हा कमीच वाटत असेल किती मोठा असला तरी, कारण स्टोरेज हे भरपूर होतं त्यात कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं. आणि पावडर मसाले पॅकिंग करण्यासाठी पण मी एक तुम्हाला पद्धत सांगणार आहे पुढं, मी कशा पद्धतीने ठेवते जेणेकरून ते सांडत नाहीत. मुलं इकडं तिकडं हात वगैरे लावतात तर त्यामुळे थोडंफार सांडून जातं. तर मी अशा पद्धतीने सांगते तशा पद्धतीने तुम्ही जर ठेवलं तर नक्कीच तुमचे मसाले सांडणार नाहीत फ्रीजमध्ये. तर ते पण बघा तुम्ही. आणि इथं थोडीशीच धूळ वगैरे होती, तर लिंबू लिंबाचं किंवा जे चॉकलेट वगैरे कॅडबरी ठेवतात त्याचं, तर ते पण लगेच क्लीन केलेलं होतं, बघू शकता. आणि ते पूर्ण क्लीन झाल्यावर मी जो डोअर आहे फ्रीजचा तो पण वरच्या साईडनं जो आहे तो पण पुसून घेत आहे. पुसल्यावर खूप फ्रेश असं चकचकाकी दिसते आणि खूप छान असं वाटतं. कोणती गोष्ट किंवा क्लिनिंग करू द्या तेवढा दिवस खूप छान असा जातो, कारण आपल्याला समाधान ते मिळतं, सॅटिस्फॅक्शन एक होतं की आपण ते क्लीन केलेलं आहे. आणि हा फ्रीज क्लीन करण्यासाठी माझे दोन ते अडीच तास गेलेले होते, पण एवढा व्हिडिओ मी दाखवू शकत नाही, मग तो व्हिडिओ मी तुम्हाला कमीत कमी वेळेत दाखवला. तर माझा इथं पूर्ण फ्रीज डीप क्लिनिंग झालेला होता आणि जे कप्पे होते ते पुसून वगैरे घेतलेले, घासून पुसून वाळवून, तर ते पण मी लावत होते इथं. आणि कप्पे बसवायला थोडासा टाईम लागतो, तर ते पण होऊन गेलं. काही काही काढत नाही, टाईम लागतो किंवा बसत नाही, पण एकदा दोनदा काढून घालून जर ती सवय झाली तर दिस बसतात, घासायला पण होतात आणि ते क्लिनिंग केल्यावर खूप छान असे दिसतात. नवीन नवीन ते सहसा ते असंच होतं की निघत नाहीत किंवा जड जातं निघायला, पण एकदा रुटीन बसलं त्याचं की ते पण होतं. पण इथं वरच्या साईडला मी ज्या भरण्या ठेवलेल्या आहेत फ्रीजच्या त्या पण मी त्या ठेवून घेणार आहे खाली. आणि मस मसाले वगैरेचं जे आहे तर ते पण मी तुम्हाला दाखवते. चण्याची डाळ, घेवड्याची डाळ जे की वरती ठेवल्यावर भुंगा असा लागतो, तर मी ते फ्रीजमध्येच ठेवते. हळद असेल, दाण्याचा कूट असेल, त्याला पण मुंग्या लागतात. आणि हा जो छोटा डबा डबा आहे ब्ल्यू कलरचा, त्यात मी गरम मसाला ठेवलेला आहे, जेणेकरून मसाले भात वगैरे करताना तो इझी पडतं एकत्र ठेवला तर घेणं. आणि इथं बिर्याणीचे कलर वगैरे आहेत, मध पण आहे आणि हिंग ते वरच्या कप्प्यात ठेवलेलं आहे. म्हणजे जिथं की आपण अंडी ठेवतो, अंडी मी त्या साईडला ठेवत नाही, कारण मुली फ्रीज उचकटतात आणि त्यामुळे अंडी वगैरे फुटू शकतात, ते कप्पा बिप्पा ओढण्याची शक्यता असते जेव्हा त्यांच्या एखादी गोष्ट हाताला येत नाही तेव्हा. आणि कॅचअप किंवा सॉस वगैरे जाम असेल तर तो मी त्यात ठेवत नाही, कारण तो खायला लागतो. मग थंड खाण्यापेक्षा तो वरती ठेवूनच खाल्लेला चांगला. आणि लिंबू मी नेहमी काचेच्या भरणीतच ठेवते, बघू शकता दिसत असेल तुम्हाला, कारण काचेच्या भरणीत लिंबू ठेवलं तर किती पण दिवस ते फ्रेश राहतं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक. आणि मेहंदीचे कोन वगैरे आहेत तर ते कोन वरती ठेवले की कडक होतात किंवा ते खराब होतात आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवलं की व्यवस्थित सेट होतात आणि आळत वगैरे नाहीत तर तसेच राहतात. नेलपेंट पण मी नेहमी फ्रीजमध्येच ठेवते. आणि जे की मसाले मी इथं ठेवलेले आहेत, जे मसाले फोडलेले आहेत त्याला रबर असा वरनं पॅकिंग करून घ्यायचा, जेणेकरून तो मसाला सांडणार नाही खाली. बघू शकता मी तसेच टाकलेले आहेत साईडला, कारण ते सगळे पॅकिंग केलेले आहेत रबर लावून, त्यामुळं जे ओपन केलेले नाही आहेत तेच असे उभे ठेवलेले आहे, जो की समोर दिसत आहे ग्रीन कलरवाला. बाकीचे सगळे रबरने पॅक केलेले आहेत जेणेकरून सांडण्याचे चान्सेस नाही आहेत. आणि तो पूर्ण सेक्शन मी कवर केला. आणि त्याच्यानं त्याच्यानंतर मी जे कप्पे आहेत फ्रीजचे ते पण ठेवले, जिथं की आपण दूध अंडी वगैरे भाज्या वगैरे ठेवतो तर ते, आणि ते पण ठेवलेले होते. ते कप्पे लावून घेत होते. आणि जो खालचा ड्रॉवर आहे त्यात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अगोदरच्या ज्या भाज्या होत्या त्या ठेवलेल्या होत्या आणि त्या मी नंतर सेट करून घेणार आहे. लसूण खोबरं असेल, कोथिंबीर असेल किंवा कारळ्याचा कूट असेल, फिश फ्राय मसाला इत्यादी मी त्या वरच्या कप्पा जो आहे वरचा सेक्शन त्यात मी ठेवून देते. आणि दोन नंबरच्या दुधाशेजारी अंडी ठेवते, कारण अंडी अशी अंडी पण फ्रीजमध्येच ठेवते, ह्या साईडला ठेवत नाही कारण मुली ओढण्याची शक्यता असते, तर त्यामुळेच. आणि त्याच्या शेजारी दूध ठेवते. भाजी एखादी निवडलेली साफ केलेली असेल तर ती वरच्याच कप्प्यात ठेवते आणि ज्या काही भाज्या साफ वगैरे करायच्या आहेत तर त्या मी खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते. टाईम मिळेल तसं साफ करते, जेणेकरून कोणतीही भाजी एमर्जन्सीला साफ केलेली असेल तर बरी पडते करायला आणि जास्त कंटाळवाणं वाटत नाही. अगोदर जर साफ केलेली असेल तर निम्मं काम हलकं झाल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे जेवढे काही असेल तेवढ्या मी बऱ्यापैकी तरी साफ करूनच ठेवते. आणि दुधाचं पण इथं मी ठेवलेलं आहे. दुधाशेजारी अंडी ठेवल्याने काही फरक पडत नाही. नाही काहींना वाटत असेल की दूध वगैरे खराब होतं का, तर तसं काही नसतं. आणि मसूरची डाळ आहे जास्त आम्ही यूज करत नाही, कधीतरीच होते, ती पण त्यातच ठेवलेली आहे. आणि जी ब्ल्यू कलरची कॅरीबॅग दिसत आहे त्यात आपला जो ओवसा असतो संक्रांतीचा तो मी ठेवलेला आहे, जेणेकरून हळ हळकुंड असेल, सुपारी असेल, बदाम असेल तर त्याला वरती भुंगा लागू शकतो, तर त्यामुळे मी फ्रीजमध्येच ठेवत असते. बाराही महिने फ्रीजमध्ये आहे तसेच राहतात. आणि खालचा जो ड्रॉवर आहे तो पण घासून घेतलेला होता मी.
आणि त्यात पण ज्या भाज्या आहेत त्या ठेवलेल्या होत्या. शेंगदाणे मी त्यातच ठेवते, कारण शेंगदाण्याला वरती मुंग्या लागतात का माहीत नाही. शेंगदाणे आणि साखर त्यातच ठेवते. शेंगदाण्याचा कूट पण मी त्यातच ठेवते, कारण मी वरती ठेवून बघितलेलं होतं तर मुंग्या लागतात, त्यामुळे मी त्यात काय ठेवत नाही. आणि असं आपला फायनली फ्रिज दीप cleaning झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कसा दिसत आहे. व्हिडिओ करो व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला भेट विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.